नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 18व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत बुधवार पेठेतील द्विमुखी मारुती मंदिरामध्ये.
अनेक वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांनी सजलेलं शहर म्हणजे कोल्हापूर. या कोल्हापुरात अनेक प्राचीन, मध्ययुगीन आणि अर्वाचीन अशी मंदिरं आहेत. त्यातलं मध्ययुगीन कालखंडातलं एक सुंदर असं मारुतीरायाचं मंदिर म्हणजे हा द्विमुखी. बुधवार पेठेत असलेलं हे द्विमुखी मारुतीचं मंदिर म्हणजे आपल्या दृष्टीने एक वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर. एरवी पंचमुखी मारुती बघितलाय, त्रिमूर्ती आपण काही ठिकाणी पाहतो, पण दोन मुखाचा मारुती असं वैशिष्ट्यपूर्ण शिल्प या ठिकाणी. ही दोन मुख म्हणजे काय, तर मारुती रायाची चपेटदान स्वरूपाची मूर्ती पाषाणाला दोन बाजूनी कोरण्यात आली आहे, असं हे सुंदर असं शिल्प. आणि याच्यासाठीच याचा गाभारा बांधतानाही गाभाऱ्याच्या पाठीमागच्या बाजूला एक खिडकी ठेवून मारुती रायाच्या दुसऱ्या मुखाचं दर्शनही आपल्याला घडत असतं. चपेटदान मारुती म्हणजे उगारलेला हात, एका हातामध्ये वृक्षाची फांदी किंवा फूल आणि पायाखाली तुडवलेली लंकेची नगरदेवता अशा स्वरूपाचा चपेटदान मारुती आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. पण पाषाणाच्या दोन्ही बाजूला कोरलेला हा द्विमुखी मारुती मात्र फक्त कोल्हापुरातच असावा असे सुंदर शिल्प. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मारुतीरायाच्या पायाजवळ एक शिवलिंग आहे. करवीर महात्म्यातल्या उल्लेखानुसार लांगुलीश्वर असं या महादेवाचं नाव आहे. अक्कलकोट स्वामींचे शिष्य ब्रह्मानंद कुमार परमहंस यांनी 1883 साली जी करवीराची परिक्रमा केली त्यावेळेला या शिवलिंगाचं दर्शन घेतल्याचा उल्लेख आहे. त्याचबरोबर महर्षी पराशर, अगस्ती अशा अनेकांनी ज्या ज्या वेळेला करवीर परिक्रमा केली त्या त्यावेळेला या लांगुलेश्वराचं दर्शन घेतलं असा उल्लेख सापडतो. सुंदर असा आधुनिक सभामंडप, कौलारूच पण हंड्या झुंबरांनी सजलेला सभामंडप आणि पाषाणी गाभारा यामध्ये असलेला हा द्विमुखी मारुती कोल्हापूरकरांच्या श्रद्धेचं ठिकाण आहे. हमरस्त्यावरती असलेला तोरसकर चौकासारख्या ऐतिहासिक परिसरात असलेला हा मारुती थोडासा आत असला तरी शहरात असूनही एक शांततेचं सुंदर वातावरण देण्यासाठी आणि मारुती रायाची कृपा अनुभवण्यासाठी या मंदिराला नक्की भेट द्या.